वाशिम जिल्ह्यातील डोनगाव येथील दोन युवकांनी जीवाची पर्वा न करता एका कुत्रीचे प्राण वाचवले आहेत. वाशिम जिल्ह्यातील डोनगाव येथील शेत शिवारात तहानेने व्याकुळ झालेल्या कुत्रीचे तोंड पाणी पिण्याच्या नादात प्लास्टिकच्या किटलीत पक्क अडकल्याने दोन युवकांनी जीवाची पर्वा न करता एक तास प्रयत्न करून तिला जीवनदान दिल्याची घटना 8 फेब्रुवारीला दुपारी 4 वाजता घडली. सध्या तुरीचा हंगाम सुरू असून तूर सोंगण्यासाठी मजूर शेतात काम करताना दिसत आहेत. त्यासाठी वेगवेगळ्या गँग तयार करण्यात आल्या असून तूर सोंगण्याचे काम उधळे घेतले जात आहे. पाण्याच्या शोधात एक कुत्री इकडून तिकडे भटकत होती. तहानेने ती व्याकुळ झाल्याने तिने पाणी पिण्यासाठी किटलीत तोंड घातले. गटागट पाणी पिल्यावर तिचे तोंड पक्के किटलीत अडकले होते. जीवाच्या आकांताने ती ओरडू लागली. किटलीतून तोंड काढण्यासाठी जीवाचा आटापिटा करू लागली. काही केल्या तोंड किटली बाहेर येत नव्हते. इकडून तिकडे ती पळत सुटली. शेतात काम करणाऱ्या हर्षल नाईकवाडे व अन्सार शहा या दोन युवकांचे हृदय हेलावून गेले. त्यांच्यातील प्राणीप्रेम जागृत झाले. दोघांनी जीवाची पर्वा न करता कुत्रीला पकडले. मजुरीची चिंता न करता त्यांनी एक तास कुत्रीची सुटका करण्याचा प्रयत्न केला. अखेर त्यांनी हातातील विळे घेऊन मजबूत असलेल्या किटलीला विळ्याच्या साह्याने कापण्याचा प्रयत्न चालवला. खवळलेली कुत्री हल्ला करेल याची तमा न बाळगता हर्षल नाईकवाडे व अन्सारी शहा यांनी कुत्रीच्या तोंडाला इजा होणार नाही अशा पद्धतीने किटली कापली आणि कुत्रीची सुटका केली. तिची सुटका होताच कुत्रीने धूम ठोकली व जिगरबाज युवकांनी तिचे प्राण वाचवल्याने गावकऱ्यांनी त्यांचे कौतुक केले.
शंकर गवळी यांच्या वावरात तूर कापत असताना अलग दिशेनं एक आवाज आला. आवाज आला तर तिकडं बघण्यासाठी धाव घेतली तर कुत्र्याची मान एका कॅनमध्ये अडकलेली होती व अन्सार शहाला आवाज दिला. दोघा मिळून ती कॅन कापून त्या कुत्र्याची सुटका केली.
SBN Marathi, Vinod Tayde, Washim.